हॅलो मित्रांनो, मी Doctor Vijay Gaikwad, MD in homeopathy. गेली 23 वर्ष 24 वर्ष मी होमिओपॅथीची प्रॅक्टिस करतो आहे. आत्ताच एक रुग्णाचा नातेवाईक आला आणि त्यांनी मला एक मलम मोबाईलमध्ये फोटो काढून आणला होता आणि ते आहे का म्हणून विचारत होता. असं अनेक वेळा होतं, रोजच अनेक पेशंट अनेक प्रकारचे औषधं अनेक वेगवेगळ्या आजारांमध्ये यूट्यूबवर किंवा कोणीतरी सांगितलं म्हणून किंवा कोणीतरी फोटो पाठवला म्हणून ते औषध घेण्यासाठी येतात माझ्याकडे. मी त्यांना देतो, सोबतच त्यांना थोडीशी माहिती पण सांगतो की असं मनानं उपचार घेणं योग्य नाही आणि सोबत औषधं घेणं, इतर औषधंही त्यासाठी जे लागतात ती पण घेणं फार गरजेचे असतात. अनेक प्रकारच्या ऑपरेशननंतरसुद्धा अनेक डॉक्टर एक जखम झाल्यानंतर किंवा ती जखम नीट होत नसल्यास, फार दिवसापासून ती जखम भरून येत नसल्यास एक मलम लिहून देतात. त्यासोबत मी पेशंटना सांगतो की तुम्ही त्याच्यासोबत गोळ्या पण द्या, पण रुग्ण तयार होत नाही. रुग्ण म्हणतात आम्हाला त्या डॉक्टरनी सांगितलं आहे एवढंच आणायला सांगितलं, आम्ही त्या डॉक्टरला विचारतो आणि मग त्यांनी म्हणले तर मग घेतो. अशा वेळेस मला प्रश्न पडतो की मी काय बोलावं. होमिओपॅथीमध्ये जखम नीट होण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची औषधं आहेत. कट इंजुरीसाठी वेगळी इंजुरी आहे, वेगळी मेडिसिन्स आहेत, वेगळं मलम आहे. सेप्सिस झालेला असेल तर त्याच्यासाठी वेगळं मलम आहे, दुसरं वेगळंच मलम आणि वेगळंच गोळ्या आहेत. स्टिंग बाईट आहे, मधमाशी चावली आहे, त्यासाठी वेगळं औषध आहे. तसंच खिळा लागला आहे, मोळा किंवा सुई टोचली आहे, काटा टोचला आहे, त्यासाठी वेगवेगळे गोळ्या औषध आहे. भाजलं आहे, खरचटलं आहे, पडलं आहे, ॲक्सिडेंटमध्ये घरातून पाय निसटून जखम आहे किंवा नुसता मुक्का मार आहे तर मुक्का मारासाठी वेगळा औषध आहे. मुक्का मार असेल तर त्याच्या औषधं वेगळे आहेत. मुक्का मार तो कुठंपर्यंत लागला आहे, जोरात लागला आहे का, हळू लागला आहे का, वरवर त्याची इंजुरी आहे का, फक्त मसल्सला आहे का, का डीप बोन्सपर्यंत त्याची इंजुरीचा इम्पॅक्ट आहे, त्यासाठी वेगवेगळे औषधं होमिओपॅथीमध्ये सांगितलेली जातात. तर तीही औषधं सोबत घेतली तर पेशंटची रिकव्हरी फास्ट आणि पेशंट लवकरात लवकर बरा होईल आणि इतर कॉम्प्लिकेशन होणार नाहीत आणि इतर त्याचा त्रास पुढं चालून वाढणार नाही. कधीकधी ॲक्सिडेंट झालेला असतो, आपल्याला जखम पायाला झालेली असते आणि त्यासोबतच मेंदूमध्ये पण एखाद्या वेळेस इंजुरी असू शकते आणि काही दिवसानंतर मग तिथं ब्लीड होऊ शकतं, हिमॅटोमा होऊ शकतो. अशा कंडिशनमध्ये पण होमिओपॅथी जर घेतलं तर मार लागला आहे तर तो फक्त तेवढ्या पायापुरताच न बघता आम्ही इन जनरल सगळंच हेड इंजुरी असू शकते किंवा अजून कुठल्या गोष्टीची इंजुरी असू शकते, तर त्याचं प्रिव्हेंटिव्ह म्हणून पण एक औषध देता येतं की बाबा तसं असेल तर काही होऊ नये, ब्लीड होत असेल तर थांबावं. तर यासाठी पण होमिओपॅथीमध्ये औषधं घेत असताना होमिओपॅथीच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्ला घेऊन तुम्ही होमिओपॅथीची औषधं घ्या. माझं क्लिनिक उमरगा येथे आहे, तालुका उमरगा, जिल्हा Dharashiv, Maharashtra. Doctor Vijay Gaikwad, MD homeopathy. धन्यवाद.